मॉर्निंग.
Good morning.
एवढं जेवण पण बनवून घेतलं सकाळी सकाळी तू?
दीदी आणि भाऊ येतात ना.
कोण येते?
एवढं जेवण ते पहिल्यांदा बनवते काय रे मी असं?
म्हणजे मॉर्निंगला एवढं फास्ट फास्ट.
हा, मग मॉर्निंगला बरोबर, नाही तर आपल्या घरात जेवण किती बनवायला लागतं.
हे काय, वाटाणा पनीरची भाजी, वाटाणा बटाटा
आपल्यासारखं नाही रे, तो पुलाव आहे साईडला आणि तिथं मटर पनीरची भाजी बनवली त्याच्यामध्ये.
बनली पण.
हम्म.
वा, आई शपथ गायस बघा.
आणि आणि आता इथे चिकन आणलंय, आता हे चिकन बनवणार आहे आणि त्याच्या चिकन बनवते.
ओके, चिकन आहे का?
पप्पाने पाय पण आणले त्याच्यामध्ये आणि त्याच्यात तिथे ती मच्छी आहे, ती फ्राय करायची आहे आणि मग चपात्या आहेत दोन्ही पण.
ओके, दोन्ही व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही बनवतेस का?
हां, अजून काहीतरी हाय वाटत नाही,
काय सांग ना काय?
लक्षात नाही येते मला काय माहीत नाही. तू नाही जेवणार ना?
पुलाव
तू जेवणार नाही ना?
जेवेल ना.
का रे बाबा,
अरे बाबा, म्हणजे तू भाऊ येतो मग जेवायला नको का?
तू जेवणार नव्हता ना? तू तर बोलला मी नाही जेवणार आहे. मला एक वाटण करायचं, हेल्प करतो का?
नको, मला गरम होतं यार इथं.
वा, गरम होतंय. जा जा, जाऊ दे, कसं माहिती बाबा.
काय नाही, खुश राहतं मस्त.
हं.
नवीन जॉब शोधू आपण, एक गेलं तर दुसरा येईल. चल.
का मारलं रे?
सॉरी, मग खरं खरंच बोलतो मी.
खरं खरं बोलते, का मारलं? मी माझा माझं नाही नाही बोलत तुला.
बाबा, लकडी की काठी कुठून भेटलं तुला?
हं? हे चमचा पण यूज केला मी आता.
हो का? किती सॉफ्ट बोलते अशी, रोज सॉफ्ट बोल ना.
हं. नाही, म्हणजे थकले ना म्हणून मी अशी बोलते.
हो का? का
हम्म, बिलकुल.
ग्रीन सब्जी मेथीची.
मेथी आहे ही.
अरे हळदीचं काय स्मेल येतं ना.
ग्रीन चिकन थोडासा खा मग मसाला टाकायचा.
पाय नाही टाकणार ना याच्यात आता?
हा, मग काय तो पाय ठेवून देऊ? दोन पाय आहेत ते.
ओके,
मम्मी पाय टाकू ना त्याच्यामध्ये? पाय
पप्पा खाईल ना?
नको टाकू याच्यात, जाऊ दे, होईल ना.
त्याला भाजून द्यायचे, चांगला करायला लागतं.
नाही, नको टाकू ना.
नाही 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 नाही, असे कसे टाकशील तू त्याला?
जाऊ दे मला. पप्पा बोलतो मी खाईल असे. कुठं पोचले?
चल लवकर.
बरं ठीक आहे, या. हम्म. या या. सिमेंट कंपनी जवळ.
काय आलं का? आज खुश आहे भाऊ आता तर. अरे वा वा, माझं नाव काही सांगू नको, जॉबला पाठवत नाही तर तुला.
हां, कोण येतं का इथं? हम्म, सांगणार आहे ना पण मग सांगते तुझ्याबद्दल, तुझं बोलते काय.
हम्म. कमी माती असते आपल्या घरात की एवढी नसते.
दोन तीन वेळा मारलं ते कमी दिसते येडो.
आता हे वटा आता आहे ना, तर काय करतो वाटायला?
काय काय ती वटा क्रॉस करते. मला वाटलं की वटा क्रॉस नाही करणार.
म्हणजे खोकलाच जात नाही गॅस लई झालं का? गरम दूध देत जा मला.
सिमेंट कंप मला वाटतं हे इथं उतरव उतरलं असं वाटतंय मला. ह्या साईडला आपल्या ह्या डोरनी येईल असं वाटतं शायद.
दुकानाच्या इथं. हम्म, तिथूनच येणार.
दारात जरा पाणी टाकू ना.
बोलून घेते. हे बघा गाईज, मी काय काय जेवण बनवलंय. ग्रीन चिकन बनवलंय, कारण की या भाऊचं फेवरेट आहे ना ग्रीन चिकन, म्हणून बनवलंय. त्यांना माहित पण नव्हतं ना मी ग्रीन चिकन बनवेल, माहिती होतं का?
सरप्राईज.
हा, मी बनवला. आणि हा पुलाव बनवलाय, मटर पनीर आणि स्पेशल गोलीची मच्छी फ्राय, तवा फ्राय आदिरासाठी.
आदिरासाठी ते.
आणि हे तुम्हाला, हिला हिला मी आधी फसवलं का तुला मी डाळ भात बनवलं म्हणून.
अरे तुला काय आवडतं आदिरा? डाळ भात आवडतो तुला?
फिश आणि भात, वा वा वा, पोरगी सुधारली. डाळ भात खाते तू. डाळ भात देऊ तुला? मग मला चिकन सांगू कसं आहे, मला टेस्ट विचारायला आवडते. हम्म, इथं बघ, बघा स्वप्न सांगितलंच नाही काय.
भूक दोन वाजले ना.
बोललो ना, छान झालं.
ओके आहे, मीठ जास्त आहे.
बरोबर.
ठीक आहे, चला जेवा. तुला फिश घे ना. आई घे.
फिश कसं आहे ग?
बस
माझ्या फिशचा फोटो काढ.
कसं आहे?
तू फोटो काढू तुझ्या.
फिश हा फोटो घेऊ दे फिशचा.
पूजा, आधीला सांग.
मी एवढं छान बनवलंय, मग त्यांच्या पुढे ठेवायला.
नाही नाही तिचं कसं आहे का? नाही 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 पहिलं तिचं बोल तू.
अरे कसं आहे फिश? छान आहे, यम्मी, वाव यम्मी आहे.
यम्मी आहे.
स्पायसी खाते.
त्यांचा भाऊ ताई आम्ही सोडू आले वहिनीला म्हणजे स्टेशनला. बाबू झोपलो होतो, आम्ही स्टेशनपर्यंत गेले आणि ब्लॉग पण काढला नाही. तर आमचा बाबू आज रडत होता गाडीमध्ये. कसा रडत होता
म्हणजे तिला एकटं एकटं वाटत होतं ना, आदिरा आणि आदिरा सोबत ती खेळत होती, तर तिला नंतरला एकटं एकटं वाटलं ना, तुझ्यासारखी कधी बोलली असं असं करते.
बघ कशी बघते बघा. अरे अरे
त्याच्यामुळे मग आम्ही हिला घेऊन आलो बाहेर आणि हिची तब्येत पण आता ठीक आहे, तर आता घेऊन आलो.
पोरगी कोण आहे?
मग त्याच्यानंतरला आता आमची आम्हाला थोडीशी हिला काहीतरी घेतो आम्ही, पॅन्टी बिंटी असं काही तर आलो तर बोलो बघूया. आणि आमचा थर्मास खराब झाला, तर आम्ही तो थर्मास बघायला गेलो भांड्याच्या दुकानामध्ये. पप्पाकडे जायचे मग जावा जावा
बघितलं कशी येते बाबा पप्पाकडे?
जा.
अरे पोरगी पप्पाची असते, पोरगी पप्पाची असते,
आणि मम्मीची नसते का?
दूध प्यायला मम्मीकडे असते.
अरे पप्पाकडे जातो तू?
टांगा टांगा. आणि मी असंच नाचतो छोट्या बाबू सोबत माझ्या.
चला चला बघूया.
अरे कुठे आलो आपण? माझा गोलू आहे का?
आहे ना इथे स्कूटीवरती आहे.
बापरे, गोलू फिरतोय स्कूटीवर.
दिसत नाही तुम्हाला या साईडला आमचा बाबू कुठे?
फर्स्ट दिसतोय का?
हा बघा तिकडे बघतो. चला घरी चाललोय गाईज आम्ही आता. गाडीचा थोडासा प्रॉब्लेम आला म्हणून आता चाललोय आम्ही घरी. घरी जाऊन तुम्हाला आम्ही सांगू काय झालं ते.
आमच्या गाडीतून ते
चला आमच्यासोबत. आम्ही आज बाबूला फर्स्ट टाइम घेऊन चाललो स्कूटीवर.
म्हणजे आमची गाडी आम्ही गेलतो मार्केटमध्ये, तिथंच लावली. तुला मिल्टॉन घेतला, कपडे घेतले थोडेफार. आणि त्या
घेतल्या बऱ्याचशा वस्तू काय काय घ्यायचं ते.
दाखवतो आम्ही तुम्हाला नंतर.
हा आता चाललोय.
काय खातेस का कसं बाहेरचं?
ए नाही चूप बस तू. हा का थंडी लागली मला, कॉफी प्यायला ते.
हा किती कॉफी? पाच जेवायचा टाइम झाला गोल्या. तुला इथं बस घेऊन येणार मी, लक्षात ठेव. कुठे बघ, हा दाव लिहिलं ना.
लई थंड लागते रे.
हा का
हो बापरे.
हसते का माझा गोलू लपतो, दिसतच नाही गोलू.
हो काय झालं बाबू?
चले गायस. हो ओ
मला नाही घेतलं मी आधी तुला सांगते तर बघ माझं माझं खराब केलं तर.
काय बोलते
बाहेरचं खाते, बाहेरचं खाते, मी बाहेरचं खात नाही. त्या आजीला पैसे दिले.
काय तुला अशी बघतो कशी मला?
अरे त्या आजीला पैसे दिले ना, तिला ती चालले ती बघ तिला.
हा का
हा कारण की ना ती बोलते मला कोण बघत नाही काय नाही, माझ्याकडं वाताचा त्रास आहे पायाचा बोलते. तिला पैसे दिले सुट्टे फोर्टी फाय.
बाबून दिले, बाबूने दिले.
हम्म
अरे वा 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 वा.
सर, आपल्या गाडीवर सामान आहे ना,
मग तुला बोललो ना मी.
जाते मी. माझा जीव
कशी पळूया. काय खाणार नाही घरात ना? मीच घेऊ ना बर्गर मला.
तुला तुला मला नाही पाहिजे, समजलं ना?
काय तुला थर्मल आणला?
मला थर्मल
हा घालून बघा होत असेल तर.
अरे होणार.
अरे बघायला लागेल ह्याला साईज.
आई, आमच्या गोलूचा ड्रेस बघ.
वाव!
असं करणार तुम्ही? हा मम्मी थर्मस पण आणला.
तो सेम आहे का पण?
तो मिल्टनचा आहे आणि हा याचा आहे, रिषभचा आहे.
रिषभचा.
पण ही त्यांची पर्सनल कंपनी आहे स्वतःची, काय बोलतात ना ते.
ऐकलं रिषभ तू?
कारण तो कसा आहे, चोवीस घंटे गरम पाणी देत.
तो बोलला राहील बोलला.
तो आता चेक करेल ना त्याला. तो बोलला की
हा थर्मल
याला थर्मा काय बोलतात?
थर्मल
याला थर्मा बोलतात.
याला थर्मल बोलतात.
हा थर्मस, तो थर्मल.
तो पूजा दीपाला पण झालं लागेल ना वाटतं तर.
हा का गरमी?
हा म्हणून ते एक आणलं पहिला, बोलली बघू कसं आहे,
हा का थर्मल त्याचा?
हं?
घालून बिलून बघा गरम बिरम होतंय का.
म्हणजे मी म्हणजे फर्स्ट टाइम असा हे बघितलं.
बघा माझ्या बाबूचे, बघा माझ्या बाबूचे एवढं मोठं थर्मल आणि आजीकडे
हा बघितला नव्हता कधी. सहाशेला,
तो ते सहाशेच बोलला ना आपल्याला युट्यूबला.
थर्मल.
साडेसातशे की आठशेला बोलला तो.
किती लिटरचा आहे हा?
एक लिटर.
एक लिटर.
तो याच्यापेक्षा मोठा आहे, त्याच्यापेक्षा मोठा.
आणि तो तो हा मोठा आहे ना त्याच्यापेक्षा
हा हा तो साडेसातशे वाटतं.
हम्म. मग याच्यात चोवीस घंटे गरम पाणी नाही राहू शकत.
का?
बघ तू आज ट्राय कर.
म्हणजे
आलं आणि आता खातो आम्ही अंडा पाव. हे घ्या, हे घे लवकर एक. वरचा खालचा कुठला बी हे गेला ते.
दोन खाते <laughs> दे कुठला पण.
नाही पकडले आता त्याने बघ ना कसं आणलं.
अरे जॉईंट नाही तो.
घे ना.
खा.
सॉस नको तुला?
हिला दे थोडासा अंडा देतो बाबूला.
नको मिक्स नको काय तुला, राहू दे तुला, तेच खाऊ दे, एकच खाऊ दे तुला.
एवढंच भेटणार, चालेल ना? संपले. एक एक आणले. नाही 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 नाही, अगं जरा कमी हो. किती खाशील?
जा जा घेऊन ये जा.